आजच्या व्हिडिओमध्ये आपण उडदाचं घुटं बनवणार आहोत. ही एक पारंपरिक रेसिपी आहे, त्याचबरोबर शरीरासाठी पौष्टिक आहे आणि खूपच कमी वेळात बनते. तर त्यासाठी मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे एक पाव आणि हे शिलकेवाली डाळ घ्यायची आहे आपल्याला. सर्वात आधी आपल्याला ही डाळ छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुताना शिलके वगैरे काढण्याची काही आवश्यकता नाही आहे, फक्त जो लागलेला धूळ आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला ही डाळ कुकरला लावून घ्यायची आहे. बघू शकता छान धुवून घेतलेली आहे. आता आपण या डाळीला कुकरमध्ये लावून घेऊया. तर बघू शकता सर्व डाळ मी कुकरमध्ये टाकत आहे. सर्व डाळ कुकरमध्ये टाकलेली आहे. आता आपल्याला पाणी टाकून हा कुकर लावून घ्यायचा आहे आणि कुकरच्या 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत मीडियम गॅसवर. तर आता कुकर लावलेला आहे. आता आपण वाटणाची तयारी करूया. तर वाटण बनवण्यासाठी मी इथे खोबरा घेतलेली आहे, त्याचबरोबर थोडा जिरा घेतलेली आहे, लसूण घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याला आता थोडं कोथिंबीर घ्यायचं आहे, हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत 5-6 आणि कढीपत्ता घ्यायचा आहे. या सर्वांचा आपल्याला आता एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एक एक करून सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि यांचा एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता सर्व साहित्य टाकून झालेले आहेत. आता यांचा एक दरदरा वाटण तयार करून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता यांचा एक छान असा दरदरा वाटण तयार करून घेतलेला आहे. आणि आता इकडे बघू शकता कुकरच्या पण शिट्ट्या झालेल्याच आहेत. कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर काढून घेऊया. कुकर थोडंफार थंड पण झालेला आहे आणि बघू शकता डाळ छान अशी शिजलेली आहे बघा. आता आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. तर मी रईने हे डाळ बारीक करून घेत आहे. बघू शकता या प्रकारे डाळ छान अशी बारीक करून घ्यायची आहे आणि 5 शिट्ट्यांमध्ये डाळ छान शिजते. बघू शकता तुम्ही किती छान अशी ही डाळ शिजलेली आहे आणि आता आपण बारीक पण करून घेतलेली आहे. तर डाळ बारीक करून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण या डाळीला फोडणी घालूया. बघू शकता किती छान अशी डाळ शिजलेली आहे. तर फोडणी घालण्यासाठी तेल गरम व्हायला ठेवलेली आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरा मोहरी टाकायची आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर जिरा मोहरीला छान असं तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं कढीपत्ता आणि लसूण ठेचून टाकायचं आहे. त्यानंतर आता आपण जो वाटण तयार करून ठेवलेला आहे तो वाटण आपल्याला इथे टाकायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. छान या वाटणाला फ्राय होऊ द्यायचं आहे.
वाटण छान असं फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला थोडी हळदी पावडर टाकायची आहे. इतर कोणतेही मसाले आपल्याला इथे टाकायचे नाही आहेत, फक्त आता आपण थोडी हळदी पावडर टाकूया. हळदी पावडर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे डाळ टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता डाळ छान अशी आपण बारीक करून ठेवलेली आहे आणि छान शिजलेली आहे बघा डाळ. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी टाकायचं आहे इथे. मी आता कुकरमध्येच पाणी टाकून इथे टाकून घेत आहे, म्हणजे डाळ वेस्ट नाही जाणार. तर बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता लागलं तर आणखीन थोडंसं पाणी आपल्याला इथे ॲड करायचं आहे. आधी आपल्याला हा घुटं पातळच ठेवायचा आहे, कारण शिजल्यावर घट्ट येते. तर बघू शकता आता आपण याच्यामध्ये थोडंसं आणखीन पाणी टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे. मीडियम गॅसवर ठेवायचं आहे आणि उकळी येऊ द्यायची आहे. काही वेळानंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे आणि बघू शकता आधीपेक्षा थोडं घट्ट पण आलेलं आहे. आता आपण इथे मीठ टाकून घेऊया. तर मीठ मी इथे 1 चमच टाकून घेत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. मीठ टाकल्यानंतर आणखीन याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि 5-10 मिनटं छान असं उकडू द्यायचं आहे. मीडियम गॅसवरतीच उकडू द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर बघू शकता छान असं उकडलेलं आहे हा घुटं आणि बघू शकता किती छान असा घट्ट आलेला आहे. आधी पातळ होता आणि आता किती छान घट्ट आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता हा झालेला आहे तयार. तर आता आपण याला एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर बघू शकता मी इथे एक वाटी घेतलेली आहे, त्या वाटीमध्ये सर्व करून घेत आहे. तुम्ही हा घुटं भाकरीसोबत भाकर चुरून खाऊ शकता किंवा भातावर पण टाकून खाऊ शकता किंवा असंच पण खाऊ शकता. खूपच चविष्ट लागते आणि शरीरासाठी पौष्टिक आहे. त्याचबरोबर थंडीच्या दिवसामध्ये हा खाणं खूपच आरोग्यदायी आहे. तर एकदा तरी हा उडदाचं घुटं नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.